नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस सुखात व आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वडाच्या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा कशी, पूजेच्या ताट्यामध्ये आवर्जून ह्या दोन वस्तू असायला हव्यात. त्याचबरोबर आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे आणि जो आपण दोरा घेतलेला आहे, त्याचबरोबर जो शुभ मुहूर्त आहे आणि जे महत्त्व आहे वटपौर्णिमेचं, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण जी सुहासिनी स्त्रिया आहेत यांनी दुसऱ्या स्त्रीची ओटी जी आहे ती कशी भरायची आहे, ओटीमध्ये कोणत्या वस्तू असायला हव्यात, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया. तर पहा, यंदा वटपौर्णिमा ही एकवीस जून वार आहे शुक्रवार या दिवशी आलेली आहे आणि या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचे व्रत करत असतात. हिंदू धर्मात वटसावित्रीला विशेष महत्त्व दिलेलं आहे. या व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी एकवीस जून रोजी शुक्रवार वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुहासिनी उपवास करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात. चला तर जाणून घेऊया शुभ मुहूर्त कधी आहे आणि महत्त्व काय आहे आणि आपल्याला जे वड आहे त्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे आणि त्याचबरोबर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या वडाच्या झाडाखाली यांचा वटपौर्णिमेच्या दिवशी वास असतो, म्हणून आपल्याला श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय असणारी हळद आपल्याला अर्पण करायची आहे. तर पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख व संपत्ती प्राप्त होत असते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास त्याचे शुभ फळ देखील आपल्याला मिळत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे आपले जे पती आहे त्यांचं आयुष्य हे खूप मोठं असावं, त्याचबरोबर आपल्याला जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी वडाच्या झाडाला पूजा करण्याची मागची धारणा असते. चला तर जाणून घेऊया महत्त्व व वेळ कधी आहे. तर पहा, ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा समाप्ती ही बावीस जून संध्याकाळी पाच वाजून सदोतीस वाजता वटपौर्णिमेची व्रताची तारीख एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी या दिवशी साजरी दिवसभरामध्ये अत्यंत शुभ दिवस आहे. यावेळी तुम्ही पूजा करू शकता.
आणि त्यानंतर पहा, आपल्याला जाणून घ्यायचं आहे की या कथेचं नेमकं महत्त्व काय आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे जे व्रत आहे वटसावित्रीचे व्रत करत असतात. वटसावित्रीचे महत्त्व असे आहे की या व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास म्हणजे की जोपर्यंत आपण वडाच्या झाडाची पूजा करत नाही तोपर्यंत कोणतेही अन्न ग्रहण करायचे नाही किंवा कोणतेही फळाचं ग्रहण करायचं नाही, फक्त पाणी आणि चहा प्यायचा आहे. आणि तुम्हाला हे उपवास जोपर्यंत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करत नाही तोपर्यंत असा उपवास तुम्हाला धरायचा आहे. तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान आहेत. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात, यालाच सावित्रीचे मातेचे रूप म्हटले गेलेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभत असतात. म्हणून तुम्ही या दिवशी लाल रंग, हिरवा रंग, त्याचबरोबर जांभळा रंग ह्या ज्या साड्या आहे किंवा पिवळा रंग ह्या साड्या ज्या आहेत त्या नक्कीच परिधान कराव्यात. त्याचबरोबर तुम्ही काळ्या आणि पांढऱ्या रंगाची जी साडी आहे ही चुकूनही परिधान करू नका. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत की ओटीचं जे सामान आहे किंवा जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी जी पूजा आहे ज्या ताटामध्ये आपण वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या वस्तूमध्ये कोणत्या वस्तू असायला हव्यात किंवा ह्या दोन वस्तू अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. पहिलं म्हणजे पीस, गहू, ओटीचं सामान आणि त्यानंतर पहा यामध्ये सर्वात महत्त्वाच्या वस्तू काय आहेत. तर पहा, वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे आणि वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरण करून त्यांचे आयुष्य वाढून त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे हा त्यामागचा हेतू असावा. तर पहा, ताटामध्ये आपल्याला घ्यायचे आहे सर्वात प्रथम चौरंग पाट, लाल कापड, सूतगडी, वडाच्या झाडाची कुंडी, खारीक दोन, बदाम दोन, सुपारी दहा, खोबरे वाटी दोन, खडीसाखर, गुळाचा खडा, अष्टगंध, अक्षदा, हळदी कुंकू व धूप तुपाचे निरांजन, माचीस, विड्याची पाने पंचवीस, आंबा एक असावा, आसन, नित्यसेवा ग्रंथ, पानवड्याचा नैवेद्य, यथाशक्ती दक्षिणा, पंचामृत, ताम्हण, पळी पेला, तांब्याचे फुलपात्र, कलश, कापूर, फुले दुर्वा, तुळशीपत्र, देव्हाऱ्यातील गणपती बाप्पा किंवा गणपतीच्या बाप्पाच्या जागेवर तुम्ही सुपारी घेऊ शकता.
शंख, घंटी, जानवे चार जोड, सुटी इत्यादी तुम्हाला ताटामध्ये ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर पहा, यातील ज्या वस्तू महत्त्वाच्या आहेत, सर्वात महत्त्वाच्या म्हणजे आपल्याला जे खडीसाखर आणि अष्टगंधक फुले, त्याचबरोबर आपल्याला ताटामध्ये एक पीससुद्धा घ्यायचा आहे, एक नारळसुद्धा घ्यायचा आहे. आणि आपल्याला शृंगाराच्या वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला प्रिय आहे, म्हणून आपल्याला शृंगाराच्या वस्तू इथे घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर पहा, वटपौर्णिमेची पूजा कशी करायची आहे. तर पहा, प्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घ आयुष्य लाभो असा संकल्प करायचा आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा आहे. प्रथम सुपारीच्या गणपती बाप्पाची पूजा तुम्हाला सर्वात प्रथम करायची आहे. गणपतीची हळदी कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा तरी करावी. नंतर सती मातेच्या सुपारीची पण पू पंचोपचार पूजा तुम्हाला करायची आहे. हळदी कुंकू, काळी जी पोत आहे, हिरव्या बांगड्या आहेत, हे सौभाग्य अलंकार म्हणजेच ज्या शृंगाराच्या वस्तू आहेत ह्या अर्पण करायच्या आहेत. वडाच्या मुळाजवळ अभिषेक पुरुष सुक्तासह षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजन व आरती तुम्हाला करायची आहे. तर पहा, तुम्ही जेव्हा ओटीमध्ये जी सुवासिनी आहे त्यांची ओटी भरण्याकरता किती सुवासिनीची ओटी तुम्हाला भरायची आहे हे आपण पाहणार आहोत. तर पहा, वडासह हळद कुंकू वाहून आंबा आणि दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. वडाच्या झाडाला तिहेरी सुती दोरा गुंडाळून पाच किंवा सात प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. पाच सुवासिनी आंबे व गव्हाची ओटी तुम्हाला इथे भरायची आहे. सायंकाळी सुवासिनीसह सावित्रीच्या कथेचे वाचन तुम्हाला करायचे आहे. अशी अत्यंत महत्त्वाची ही जी कथा आहे ही सावित्रीची कथा या पुढचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.